कुमार विद्यामंदिर दानोळी नंबर 1 येथे हळदी कुंकू कार्यक्रम व आठवडी बाजार कार्यक्रम संपन्न झाला. या उपक्रमाचे उद्घाटन सरपंच सुनीता वाळकुंजे प्रमुख उपस्थित होते. ज्येष्ठ ग्रामपंचायत सदस्य मंगल दळवी काकी, सौ संगीता बोरचाटे, शाळा व्यवस्थापन समिती उपाध्यक्ष सौ संगीता चौगुले तसंच सदस्य व पत्रकार राधिका शिंदे, सर्व सदस्य तसेच महिला पालक यांच्या उपस्थितीत हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक मुख्याध्यापक संजय कुमार पाटील सर, शाळेची माहिती मार्गदर्शन सौ कंचना शिंगे मॅडम व स्वागत सूत्रसंचालन सौ सुनंदा प्रधान मॅडम यांनी केले. आभार कांबळे सर, सौ लक्ष्मी बुदावले मॅडम यांनी केले. बालसमूहांचा मुलांचा आठवडी बाजार दुपारच्या सत्रात भरवला. यामध्ये शाळेतील बहुतांश विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला घेऊन विक्रेता व ग्राहकाची भूमिका अत्यंत कुशलतेने पूर्ण करीत असताना विद्यार्थ्यांनी भाजीपाला, फळभाज्या व खाऊचे स्टॉल उभारले. त्यासाठी खरेदीसाठी उदंड प्रतिसाद मिळाला. मुलांना बाजारातून आर्थिक व्यवहार कसा करावा, व्यवहारातील नफा तोटे समजावे व आपल्या मालाची विक्री कशी करावी व पैशाचा हिशोब कसा करावा हे समजण्यासाठी अशा प्रकारचे उपक्रम शाळेच्या वतीने आयोजित केले होते. यासाठी विशेष सहकार्य शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष विशाल दळवी, उपाध्यक्ष सौ संगीता चौगुले, पत्रकार राधिका शिंदे, शाळा व्यवस्थापन सर्व सदस्य, शिक्षक, मुख्याध्यापक Patil sir, Kamble sir, Bhosale sir, Rathode sir, Bhandare sir व श्रीमती बुधावले मॅडम, सर्व पालकांचे अतिशय उत्तम व उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
एक रुपयाला, एक रुपयाला, एक रुपयाला.